श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्रीमंत होण्याआधी, श्रीमंत होण्यापूर्वी हे संकेत दिसतात. जेव्हा एखाद्या व्यक्तीला संपत्तीचा आशीर्वाद मिळणार असतो, म्हणजे मनुष्य श्रीमंत होणार असतो, तेव्हा निसर्ग काही विशेष संकेत देत असतो, ज्याने मनुष्याच्या भाग्यातील सर्व गरिबी, संकटे सर्व काही निघून जाणार असते आणि मनुष्य खूप श्रीमंत होणार असतो. असे काही चांगले संकेत दिसू लागतात ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तुमच्या आयुष्यात काही मोठा आणि आनंदी बदल येणार आहे आणि देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. हिंदू धर्मात माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. ज्या व्यक्तीवर देवी लक्ष्मीची कृपा असते त्याच्या घरात कधीही पैशाची कमतरता नसते. लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक घरी वेगवेगळ्या पद्धती वापरून पाहतात. ज्या घरात देवी लक्ष्मीचा आशीर्वाद असतो तिथे काही शुभ संकेतही दिसतात अशी मान्यता आहे. धनप्राप्तीसाठी दोन जणांना आजचा व्हिडिओ शेअर करा. धनप्राप्तीसाठी कोणते प्रभावी उपाय केले पाहिजे याची माहिती देखील आम्ही दिलेली आहे, तेव्हा व्हिडिओ प्लीज शेवटपर्यंत नक्की पहा. ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या पुरुषाच्या उजव्या हाताला आणि स्त्रीच्या डाव्या हाताला खाज येत असेल तर ते अतिशय चांगले लक्षण मानले जाते. याचा अर्थ असा की तुमच्या आयुष्यातून पैशाशी संबंधित सर्व संकटे, समस्या लवकरच दूर होणार आहे आणि तुमची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती खूपच मजबूत होणार आहे. सकाळी उठताच शंखाचा आवाज ऐकू आला तर जीवनात चांगल्या बदलांचे लक्षण मानले जाते. हे चिन्ह सूचित करतात की तुमचा वाईट काळ आता चांगल्या काळात बदलणार आहे. तसेच तुम्ही आयुष्यात काही मोठे यश मिळवू शकतात. हे घरात पैसे येण्याचे खूप मोठे लक्षण देखील असू शकते. जर सकाळी एखादी गाय तुमच्या दारात येऊन हमरू लागली तर तुम्ही ते देवाचा आशीर्वाद समजावे आणि गायीला भाकरी आणि गूळ पोळी खायला देऊन निरोप द्यावा. याचा अर्थ असा की देवी लक्ष्मीने स्वतः येऊन तुमचे दार ठोठावले आहे. तज्ज्ञांच्या मते झाडू आणि देवी लक्ष्मी यांच्यात खोल संबंध आहे. अशा परिस्थितीत जर तुम्ही सकाळी लवकर कोणी झाडू मारताना पाहिले तर समजून घ्या की तुम्ही लवकरच श्रीमंत होणार आहात. जर तुम्हाला सकाळी घरून ऑफिसला जाताना पाच दिवस दररोज कोणीतरी झाडू करताना दिसले तर समजून घ्या की आता तुमचे सर्व संकटे, त्रास दूर होणार आहे. जर तुमच्या घरामध्ये काळ्या मुंग्या झाल्या असतील तर ते देखील संपत्ती मिळण्याचे संकेत आहे. तर तुम्ही काळ्या मुंग्यांना पीठ आणि साखर देऊन संतुष्ट करावे, यामुळे आपलीच संपत्तीत वाढ होते. जर तुम्हाला सकाळी घराबाहेर पैसे पडलेले दिसले तर देखील पैशाच्या आगमनाचे लक्षण आहे. लवकरच तुम्हालाही पैसे मिळतील. कपडे घालताना किंवा काढताना जर तुमच्या खिशातून पैसे पडले तर पैसे मिळण्याचे लक्षण आहे. जर तुमच्या घराच्या गेटच्या बाहेर अग्निपंख उगवले आहे तर ते तुम्हाला श्रीमंत होण्याची संकेत देते. हे तुमच्यासाठी एक चांगले लक्षण आहे. याचा अर्थ लवकरच तुमच्या घरी पैसा येणार आहे. मांजरीच्या पिल्लांना जन्म देणे हे देखील एक चांगले लक्षण आहे. जर तुमच्या घरात मांजरीने मांजरीच्या पिल्लांना जन्म दिला तर ते हे एक चांगले लक्ष आहे. त्याचवेळी जर कोणतीही मौल्यवान वस्तू छतावर पडली तर ती देखील चांगली मानली जाते. शास्त्रानुसार जर एखाद्या पक्षाने तुमच्या छतावर काही मौल्यवान वस्तू टाकली तर देखील श्रीमंत होण्याचे लक्षण आहे. घरात एकाच ठिकाणी अचानक तीन सरडे दिसले तर ते खूप शुभ मानले जाते. हे महालक्ष्मीच्या आगमनाचे लक्षण आहे असेही म्हटले जाते. जर सरडे एकमेकांचा पाठलाग करताना दिसले तर हे घराच्या प्रगतीचे लक्षण आहे. सणांच्या दिवशी तुळशीच्या रोपात सरडा दिसणे अत्यंत शुभ मानले जाते. हे अफाट संपत्ती मिळण्याचे लक्षण आहे. जर तुम्हाला सकाळी अचानक स्वप्नात तुमच्या आजूबाजूला कमळ दिसले तर तुमचा दिवस बदलणार आहे हे स्पष्ट संकेत आहे. तर समजा महालक्ष्मी तुमच्या घरी येणार आहे. देवी लक्ष्मी नक्कीच तिथे जाते आणि तुम्हाला लवकरच अफाट संपत्ती मिळते. जर तुमच्या स्वप्नात पिवळी किंवा लाल फुले दिसणे हे धनप्राप्तीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात मंदिर पाहणे देखील शुभ मानले जाते. हे आर्थिक लाभ आणि आध्यात्मिक प्रगतीचे लक्षण आहे. स्वप्नात लाल साडी स्त्री दिसणे हे देवी लक्ष्मीचे लक्षण मानले जाते. स्वप्नात उंचीवर चढणे हे प्रगती आणि यशाचे लक्षण मानले जाते. जर तुम्ही काही कामासाठी बाहेर जात असाल आणि वाटेत तुम्हाला कावळा तोंडात शाकाहारी अन्न किंवा भाकरी किंवा चपाती घेऊन जाताना दिसला तर याचा अर्थ असा की तुम्हाला कुठून तरी पैसा मिळणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.